हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं आज गुरुवार होता आणि उठल्या उठल्या माझी बाकीचे सगळे काम आधी आवरलेत मी आणि सकाळपासून तर काही व्हिडिओ बनवायला चालू नाही केलं, तर म्हटलं दुपारपासूनच बनवायचा, म्हणून मग इथं 11, 11:30 वाजले होते आणि मग आता मी माझी पूजा चालू झाली होती. तर सगळ्यात पहिलं आज गुरुवार आहे, तर त्यामुळं पंचामृताने अभिषेक घातला प्रत्येक करून एका एका मूर्तीला आणि सुंदरशी अशी देवपूजा आधी करून घेतली. आजच्या पूजेला काही गजरे भेटले नाही, त्यामुळं फक्त फुलंच अर्पण करून छानशी पूजा केली. आणि सकाळी नामस्मरण वगैरे करायचं म्हटलं तर 12चं टायमिंग होत आलं विहीला आणायला आणि त्यामुळं मग बाकीचं पुढचं काही राहिलंच, त्यामुळं सकाळी फक्त पूजाच करून घेतली. त्यानंतर दुपारी सगळे कामं वगैरे आवरली, भांडी वगैरे, विही आणि परी झोपल्याबरोबर मला वाटतं 5 वाजता झोपल्या आणि 5:15पर्यंत माझं आवरून पूर्ण फ्रेश होऊन मी इथं पूजेला म्हणजे स्वामीचरित्र सारामृत वाचायला बसलेले, ते बरोबर 6:45 वाजता माझं झालं. आणि आता उठल्या उठल्या इथं आधी लगेच मी भात धुवून ठेवते, कारण अंधार पडलेला पूर्ण आणि दोघी पण त्या झोपलेल्या होत्या, फक्त किचनमधली लाईट चालू होती, त्यामुळं मग इथलंच पटकन आवरायला घेतलं मी. आणि एकाच जागेला बसून थोडासा कंटाळा पण आला होता, कारण कंटिन्यू पूर्ण वाचून घेतलं पुस्तक पूर्ण आणि शक्यतो एकाच वेळात वाचायचं असतं, तर ज्याने कोणी व्रत केलं असेल त्यांना तर माहीतच असेल.
आणि जर तुम्हाला ऐकायचं असेल स्वामीचरित्र सारामृत तर लाईव्हवरती पूर्ण स्टोअर आहे, पूर्ण 21च्या 21 अध्याय. मला वाटलेलं की परी वगैरे उठेल मध्येच, पण नाही, काहीच डिस्टर्ब नाही झाला. पूर्ण 21 अध्याय तुम्हाला ऐकायला मिळतील. थोडंसं माझं कुठेतरी एखादा शब्द अडकला आहे, पण जर तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की ऐकू शकता. संस्कृतमध्येच आहे, त्यामुळे थोडंसं वाचताना थोडासा एखादा शब्द अडतो असा. तर त्यानंतर मग लगेच इथं कढीची फोडणी द्यायला चालू केली, म्हणजे इथं तयारी केली, लसूण सोलून घेते. आणि इथं तोपर्यंत परी वगैरे उठलेल्या होत्या दोघी पण, त्यांना पण भूक लागलेली. मग लगेच भात जो होता तर भात आणि कढी दोघींनाही थोडी खायला दिली. तर संध्याकाळी थोडंसं मोस्ट रोज वरण भातच असतं आणि आज स्वामींना पण थोडासा वेगळा नैवेद्य द्यायचा म्हणून मग म्हटलं की कढी आवडते असं मी कुठेतरी वाचलं होतं किंवा ऐकलं होतं, त्यामुळे आज बनवली कढी. आणि नैवेद्य मागच्या वेळी थोडाफार होता, नाही तर पहिल्या गुरुवारी तर पूर्ण काहीच असं वेगळं बनवायला मला किंवा स्वीट वगैरे जमलंच नाही, त्यामुळं मग आज बनवायचं ठरवलेलं मी. तर आता यांना पनीर मी येतानाच घेऊन यायला सांगितलं होतं, तर ते पण त्यांनी आणलं नाही. तर घरी आल्यानंतर मग फ्रेश होऊन गेले नंतर. तर आता या दोघींना भात दिला आणि चहा वगैरे घेतला थोडासा आधी, मग थोडंसं फ्रेश झाले आणि मग स्वयंपाकाला लागले. तर आता त्यांना खायला भरवायच्या आधीच इथं पालक शिजत ठेवली होती, एक 5 मिनटं शिजत ठेवले पाण्यामध्ये, थोडं जास्त पाणी टाकून. आणि साईडला इकडं दूध गरम करत ठेवलं आहे खिरीसाठी. तर आज खीर बनवणार होती रव्याची. दूध इथं पूर्ण आधी उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता आटलं आहे. आता ह्याच्यात थोडी साखर टाकली आणि बराच वेळ झालं दूध ठेवलं आहे, त्यामुळे आता रवा पण लगेच टाकून घेणार आहे. एक 2-3 मिनटं परत दूध गरम होऊ दिलं, साखर थोडीशी विरघळली त्याच्यात आणि मग आता त्याच्यात रवा मिक्स केला आहे. तर खिरीला आपल्या ओरिजिनल कलर येण्यासाठी इथं मी केसर यूज करते शक्यतो, दुसरा कलर खायचा रंग वगैरे नाही टाकत. केसर म्हणजे केसर भिजवायचं असेल तर शक्यतो दूध जे आहे तर ते एकदम थोडं वापरायचं, कारण मग जास्त दूध वापरलं ना मग ते केसर पूर्ण मिक्स होत नाही ना, आपल्याला पण ते मिक्स करता येत नाही. त्यामुळे थोडंच दूध घ्यायचं आणि थोड्या दुधामध्येच शक्यतो भिजवायचं आणि मगच घालायचं, कारण तसंच जर टाकलं तर त्याचा पूर्ण कलर येत नाही खिरीमध्ये. तर आता इकडं थंड पाण्यामध्ये लगेच जी पालक शिजली होती तर ती काढून घेतली. आणि शक्यतो पाणी मी चेंज करते, कारण कधी कधी माती वगैरे राहते चुकून धुताना वगैरे, त्यामुळं मग थोडंसं ते पाणी चेंज करते. तसंच वापरलं कुणाला चालत असेल तरी चालतंच, कारण ते अर्धे जीवनसत्व तर त्याच्यातच उतरलेले असतात, पण मग माती वगैरे राहते म्हणून मग मी शक्यतो नाही वापरत. तर आता इथं मी ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये कट करून टाकलेत खिरीमध्ये आणि आता हे दूध जे केसरीमध्ये बनवलेलं होतं तर ते आता टाकले. आणि शक्यतो ह्याला जेव्हा आपण सुरुवातीला म्हणजे दूध टाकतो तर त्याच्या आधी तूप टाकून घ्यायचं आणि नंतर मग दूध ॲड केलं तर अशी फोडणी बसते चांगली तुपाला आपल्या. पण आता मी इथं वरूनच ॲड केलं तूप आणि थोडीशी आता वेलची टाकली. सगळ्यात शेवटी वेलची टाकायची, कारण कोणताही गोड पदार्थ बनवला की शेवटला टाकले तर त्याचा स्वाद उतरतो वेलचीचा. तर आता खीर तर झाली, आता लगेच याची पालक पनीरची तयारी चालू झाली. तर ह्याच्यामध्ये मला काजू टाकायचे होते, म्हणजे मी विसरलेच होते, मला तर काही आठवणीत राहिलं नाही. पण तुम्ही जर पालक पनीर बनवणार असाल तर त्याच्यामध्ये थोडेसे काजू ॲड करायचे एक 5-7 तरी, त्याने टेक्स्चर वगैरे छान येतं, थोडंसं असं क्रीमी क्रीमी टेस्ट छान लागते त्याने. आणि काजू किंवा खसखस वगैरे असं टाकलं तर शक्यतो कोणत्या भाज्या अशा पातळ होत नाही जास्त, म्हणजे घट्ट अशा मिळून येतात, थोडीशी थिकनेस वाढते त्याची त्यामुळं. तर पालकमध्येच मी मिरची टाकलेली, त्यामुळं शिजवताना जे ह्याच्यात काही मिरची टाकली नाही आहे मसाल्यामध्ये. 1-2 कांदे आणि 4 टोमॅटो इथं प्युरी छान केली आणि थोडी कोथिंबीर ॲड केली. तर हे सगळ्याची पेस्ट बनवून घेतली आणि आता पनीर भाजायला घेते. तर पनीर भाजताना एक टिप आहे की थोडंसं मीठ टाकायचं जे ह्याच्यामध्ये. तर मीठ टाकलं ना की खाली चिटकत नाही पनीर किंवा असं करपत वगैरे नाही लगेच. आणि शक्यतो तेल एकदम चांगलं गरम झालं की मगच पनीर सोडायचं, नाही तर मग तेल कमी तापलेलं असलं की मग तरी पण चिकटतं पनीर खाली. तर ह्या मला जेवढ्या माहीत होत्या तेवढ्या तुम्हाला टिप्स सांगते मी. आणि रात्रीचं जे पालक पनीर बनवलं होतं मी जी ही recipe, तर ते खूप छान टेस्टी झालेलं. त्यामुळं तुम्ही जर कधी बनवलं तर नक्की या टेस्ट फॉलो करा आणि सॉरी टिप्स फॉलो करा आणि मला कमेंट करून सांगा की कसं होतं आहे म्हणून. तर इथं पहिल्या वेळी थोडंसं तेल जास्तच गरम होतं, मग नंतर गॅस थोडासा कमी केला मी आणि पनीर सगळं फ्राय करून घेतलं. आणि हे जे पनीर होतं तर ते पाव किलो पनीर यूज केलं होतं मी आणि ते आमच्या इथं आम्हाला 80 रुपयेमध्ये पाव किलो पनीर भेटलं होतं. तर तेवढ्यात मला वाटतं खूप क्वांटिटी होती आणि मी घरी 1 लिटर दुधामध्ये पनीर बनवलं होतं, तर ते जास्तीत जास्त 100 ग्रॅम किंवा 150 ग्रॅमपर्यंत बनलं असेल, एवढं जास्त बनत नाही. त्यामुळे शक्यतो डेअरी वगैरे जवळ असेल तर बाहेर मिळत असेल तर ते पण छानच, आणि जर घरचं दूध असेल तर शक्यतो मग घरीच बनवायचं, कारण सगळं ओरिजिनल राहतं, बाहेर कधी काही मिक्स करण्याची शक्यता असते त्यामुळं. तर आता तेलाला इथं मी जिऱ्याची फोडणी दिली आणि लगेच आता ह्याच्यामध्ये जी मसाल्याची पेस्ट बनवली होती कांदा टोमॅटोची, तर ती टाकून घेतली. पूर्ण एक 5 मिनटं बारीक गॅसवरती मसाला भाजून घेतला आहे आणि याच्यात थोडासा गरम मसाला टाकलेला.
कारण तिखटसाठी ऑलरेडी मिरची पालकमध्ये टाकली होती, तर त्याची पेस्ट तर बनलीच. तर आता हे चांगलं एक 2-3 मिनटं असंच पालकची प्युरी टाकून शिजून घेतलं आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी ॲड केलं, जेवढी थिकनेस पाहिजे, जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे पालक पनीर तेवढं. शक्यतो पातळ जास्त करायचं नाही, नाहीतर मग टेस्ट बदलते. त्यामुळे थोडंसं घट्टसरच ठेवायचं. म्हणजे शिजून एक 5 शिजून पाणी त्याच्यातलं कमी होणार, त्यामुळे एवढ्या अंदाजानं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता आपली 90% तर पालक पनीर तयार आहे. पण ह्याच्यात एक सिक्रेट टिप्स जी आहे तर ती खूप उपयोगाला येईल. तुम्ही जर कधी फॉलो नसेल केली तर नक्की फॉलो करा इथून पुढं, कारण मी आधी नॉर्मल अशीच बनवायचे पालक पनीर. आता शिजवून झाले की म्हणजे तयार, पण याच्यात तडका द्यायचा थोडासा, तर तो कसा द्यायचा तर सांगतेच पुढे. तोपर्यंत आता पालक साईडला मी शिजायला ठेवली, लगेच चपाती लाटून घेते, कारण चपाती थोडेसे सकाळच्या पण होत्या, मग त्यामुळे जास्त काही नव्हत्या बनवायच्या, एक 4-5च बनवायच्या होत्या. जेवढे पाहिजे तेवढे मी गोळे बनवून ठेवले होते आणि लगेच चपाती लाटून घेतल्या इथं. आता याच्यामध्ये पनीर ॲड केलं, एक 2-3 मिनटं जरी ॲड केलं तरी चालतंय, कारण ऑलरेडी फ्राय केलं आहे आपण, त्यामुळे शिजलं नाही शिजलं तरी चालतंय. तर आता इथं मी लसणाच्या पाकळ्या एक 10-15 चांगल्या सोलून घेतल्या होत्या आणि आलं घेतलं आहे, तर ते सगळं आता खिसून घेते पूर्ण मी. आणि शक्यतो खिसूनच घ्यायचं, त्याचं खिसल्यानंतर पूर्ण असा फ्लेवर उतरतो त्याच्यात. आणि आता ह्याचा तडका द्यायचा आहे आपल्याला. तर मी इथं पातेलं घेतलं नाही तर ते स्टीलचं घेतलं, पण तुम्ही शक्यतो जर्मल किंवा पॅन तडका असेल तडक्याचं भांडं वगैरे वापरा. तर याच्यामध्ये आता बटर टाकून घ्यायचं आहे आणि बटर टाकल्यानंतर काय झालं, पातेलं स्टीलचं होतं त्यामुळे ते जळायलासारखं व्हायला लागलं, म्हणून मग मी थोडंसं तेल ॲड केलं. आणि कधी बटर तेलाचा जरी तडका असा वापरला ना आपण तरी छान लागतो, त्यामुळं हे पण कधी ट्राय करा. मग त्यानंतर आता लगेच आलं आणि लसूण किसलेलं घातलं त्याच्यात आणि वरून आता ही पालकची जी आपली भाजी तयार आहे त्याच्यामध्ये वरून टाकलं. कोणाला जर क्रीम वगैरे वापरायला आवडत असेल तर क्रीम पण टाकू शकतो वरून, त्याने पण टेस्ट छान येते. पण मी कधी क्रीम नाही टाकत, कारण मला नाही आवडत. त्यानंतर मग इथं ताट जे होतं तर ते तयार होतं. त्यानंतर ताट बनवलं सगळं, स्वयंपाक जे झाला होता तर पापड सकाळीच थोडेसे खायला तळले होते साबुदाणा वगैरे, तर तेव्हाचे होते, तर तेच नैवेद्य दाखवलं आणि यांना ताट लगेच जेवायला दिलं तेच. त्यानंतर मग सगळं पाणी वगैरे आलं आणि भरपूर सारं काम होतं, मध्येच भांडी वगैरे घासले, भरपूर सगळं आवरलं, कारण ब्लँकेट वगैरे धुवायला ठेवले होतं. तर ते सगळं आवरून झाल्यानंतर मला बरोबर मला वाटतं 11 वाजलेली पूजा करायला, सगळं आवरायला. तर 10:30 वाजता इथं पूजेला मी चालू केलं. सगळ्यात पहिला जो माळेचा जप राहिला होता तर श्री स्वामी समर्थ नामाचा 11 वेळा जप केला आणि त्यानंतर मग लगेच आरती करून घेतली, कारण खूपच उशीर होत होता. म्हणून म्हटलं मग की एवढा पण उशीर आरती करायला नको, तर आधी आरती करून घेतली जपानंतर आणि मग त्यानंतर तारक मंत्र जो होता तर तो म्हणून घेतला पूर्ण.
आणि त्यानंतर मग सगळं जेवण थोडंसं केलं, इच्छा तर नव्हती, एवढे भांडे सगळे घासून मगच पूजेला बसले होते, कारण भांडे आज स्वयंपाक वगैरे खूप होता त्यामुळं खूप सारे होते. आणि मग आता थोडंसं जेवले, उरलेले 4-5 घास असे जातच नव्हते, मग ते काम करत करतच संपवले. इथं भांडी जी होती तर ते सगळे लावून घेतले, कारण परत आणि थोडी भांडी जी होती तर ते पडले होते म्हणून ते आत्ताच घासून ठेवायचे होते. तर हे सगळं आवरायला मला वाजले बरोबर 11:30 आणि 11:30 वाजता मी झोपले. तर परत परीने पण झोपून दिले नाही, पूर्ण आत अर्धी रात्र 1पर्यंत असंच जागवलं. तर काल स्वामींनी पण भरपूर परीक्षा घेतली आणि परीने पण, जेव्हा पण गुरुवार असतो तर तेव्हा ती जास्तच त्रास द्यायला लागली. तर असं हे होतं पूर्ण माझं गुरुवारचं रुटीन आणि असा गेला पूर्ण गुरुवारचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.